नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज गावाचे नियोजन MMRDC कडे, गावठाण हक्कांना धोका या संदर्भात राजाराम पाटील यांनी लिहिलेला लेख आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. मुंबईमध्ये गावठाण हक्कासाठी काम करणारे राजाराम पाटील यांनी दैनिक महाराष्ट्र टाइम या ठिकाणी मुंबई गोवा तसेच सिंधुदुर्ग, मुंबई सिंधुदुर्ग या महामार्गासाठी, द्रुत गती महामार्गासाठी 19 विकास केंद्रांना मंजुरी देण्यात आलीची आणि त्यामुळं 699 गावात जवळजवळ यांना धोका निर्माण झालेला आहे, यांच्या गावठाण हक्काला धोका निर्माण झालेला आहे. या संदर्भामध्ये दैनिकामध्ये आलेला आहे वृत्त आणि याबद्दल राजाराम पाटील यांनी असं म्हटलेलं आहे की शासनाने 19 विकास केंद्रांचे नियोजन केलेलं आहे, परंतु याचा परिणाम काय? गावठाणाच्या संदर्भात मुंबईमध्ये जे काही गावठाण आहे त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारनं कुठल्याही प्रकारचं नियोजन केलं नाही. त्याचाच फटका ठाण्यामध्ये देखील आलेला आहे. शासन मोठे गाजावाजा करून निर्णय घेत आहे आणि विकासाच्या नावाखाली तेथील स्थानिक भूमिपुत्रांच्या जागा घेतल्या जातात, पण त्या पद्धतीने विकास होत नाही, त्या पद्धतीने घेतलेल्या जागांचं पुनर्वसन होत नाही. या संदर्भात राजाराम पाटील यांनी वस्तुस्थिती मांडलेली आहे आणि राजाराम पाटलांनी ही वस्तुस्थिती आणून स्थानिक भूमिपुत्र गाववाल्यांना जागृत केल्याबद्दल मी राजाराम पाटील यांना धन्यवाद देतो. तसेच महाराष्ट्र दैनिकामध्ये देखील याची दखल घेतलेली आहे भूमिपुत्रांची, त्याबद्दल धन्यवाद. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये राजकर्ते होते मराठा आणि हे सरंजामशाही पद्धतीने वागत आले आणि येथील गुजराती मारवाड्यांना हाताशी घेऊन त्या गुजराती मारवाड्यांना सर्व जागा जमिनी त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यांचाच विकास करण्यात मोलाचा हातभार लावलेला आहे. असं असताना आता देखील असाच प्रकार होणार का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत आणि ह्याने आता लक्ष देणं गरजेचं आहे की जो कोणी बहुजन समाज आहे किंवा शेतकरी आहे, या शेतकऱ्यांचे हक्क डावलले जाणार नाही. रस्ते विकासामध्ये या लोकांना योग्य तो मोबदला दिला जाईल, त्यांचं योग्य ते पुनर्वसन होईल आणि गाववाल्यांना कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची दक्षता महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेण्याची गरज आहे.
दैनिक महाराष्ट्र टाइमच्या संपादकांना देखील धन्यवाद, कारण आता भूमिपुत्रांची बाजू काही लोक घेऊ लागलेले आहेत. आतापर्यंत अशा प्रकारच्या बातम्या येत नव्हत्या, काय चाललंय लोकांना समजत नव्हतं. मंत्रालयामध्येच कामं होत होती, मंत्रालयामध्ये कामं व्हायची आणि रस्ते विकास म्हणा किंवा नियोजन होत आणि आजूबाजूच्या जागा शेतकऱ्यांना अंधारात ठेवून घेतल्या जातात. रायगडमध्ये तशी परिस्थिती झाल्याबाबत मनसे नेते राजसाहेब ठाकरे यांनी चांगलं जागृत लोकांना केलेलं आहे आणि येथल्या भूमिपुत्रांना अन्याय होणार नाही याची दक्षता देवेंद्र फडणवीस हे घेतील, कारण ते ब्राह्मण समाजाचे आहेत. त्यांना आता जाणीव व्हायला पाहिजे की इथल्या जे भूमिपुत्र आहेत यांच्यावर आतापर्यंत मराठी शासकांनी अन्याय केलेला आहे आणि मराठी शासक देवेंद्र फडणवीस यांची खुर्ची बाजूला करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांची मान देवेंद्र फडणवीस यांची मजबूत होण्यासाठी आता शेतकऱ्यांना, गाववाल्यांना त्यांनी जर पाठिंबा दिला आणि ग्रामीण ग्रामस्थांना त्यांनी योग्य पद्धतीने जर त्यांचं पुनर्वसन केलं तर देवेंद्र फडणवीस यांना डोक्यावर घेतल्याशिवाय हे गाववाले राहणार नाहीत. या संदर्भात आपलं म्हणणं काय आहे? संदर्भात आपलं म्हणणं काय आहे? कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.